मंडळी, यंदाची मकर संक्रांत काही राशींसाठी गोड बातमी घेऊन येणार आहे. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि ती गोड बातमी नक्की कशा संदर्भात असणार आहे, चला जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या आधीच तेरा तारखेला शुक्राचं मकर राशीत गोचर होणार आहे. आता ही ज्योतिषशास्त्रीय घटना जी आहे त्याचा परिणाम असा होतोय की काही राशींना राजयोग सदृश्य फळं मिळणार आहेत. सगळ्यात आधी बघूया मेष राशीसाठी हे गोचर कसं असेल. मेष राशीच्या व्यक्तींसाठी शुक्राचं हे गोचर करिअरमध्ये मोठी झेप घेण्याची संधी देईल. तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचं कौतुक होईल, नवीन जबाबदाऱ्या मिळतील. जे लोक फॅशन, ग्लॅमर आणि डिझायनिंगशी संबंधित आहेत त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. घरगुती वातावरण सुद्धा सुखद असेल. म्हणजेच मेष राशीच्या लोकांसाठी गोड बातमी जी मिळेल ती करिअर संदर्भात मिळेल. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे जे ग्रहमान तयार होत आहे ते भाग्याचं म्हणावं लागेल, कारण लांबच्या प्रवासाचे योग हे ग्रहमान तुमच्यासाठी घेऊन येत आहे, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आध्यात्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. नशिबाची साथ मिळाल्याने तुमची रखडलेली कामं विनासायास पूर्ण होतील. उच्च शिक्षणासाठी हा काळ उत्तम आहे. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना अचानक धनलाभाचे योग ही संक्रांत घेऊन येते. आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करू नका आणि गुप्त शत्रूंपासून सावध राहण्याची गरज आहे. वैवाहिक आयुष्यात जोडीदाराशी असलेले संबंध जर तुमचे याआधी तणावाचे असतील तर ते सुधारतील. संशोधक आणि गूढशास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांसाठी मात्र हा काळ प्रगती देऊन जाईल. कर्करास. कर्क राशीच्या लोकांसाठी हे गोचर, हे ग्रहमान सुखात वाढ करणारं ठरेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना मोठं यश मिळू शकतं. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे काही प्रस्ताव येऊ शकतात किंवा लग्न जुळण्याचे योगसुद्धा आहेत. समाजात तुमची प्रतिमा सुधारणार आहे. नवीन लोकांशी झालेली ओळख भविष्यात फायदेशीर ठरेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना या काळात आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. सुखसुविधांवर तुमचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या तक्रारी सुद्धा जाणवू शकतात. विशेषतः खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावं लागेल. नोकरीत कामाचा ताण वाढेल, पण तुम्ही तुमच्या जिद्दीने परिस्थिती हाताळताना दिसाल. एकंदरीतच सिंह राशीच्या लोकांनी थोडं सावध राहायचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी आनंदाची बातमी येईल ती मुलांकडून येईल. कल्पनाशक्ती तुमची वाढेल, ज्यामुळे तुम्ही नवीन प्रयोग करू शकाल. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होण्याची चिन्ह सुद्धा आहेत. प्रेमसंबंधात तुम्ही असाल तर ते संबंध अधिक घट्ट होतील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचं जर स्वप्न असेल तर ते या काळात पूर्ण होण्याची शक्यता आहे किंवा त्या संदर्भात चर्चा होणं, काहीतरी ठरणं अशा गोष्टी घडू शकतात. आईच्या आरोग्यात सुधारणा होईल. जर तुमची आई याच्या आधी आजारी होती तर आरोग्य सुधारताना दिसेल. नोकरीत असलेल्या लोकांसाठी सुखद आणि अपेक्षित बदल होतील.
घरात शांतता आणि प्रसन्नता असेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना जी आनंदाची बातमी मिळेल ती भावंडांकडून मिळण्याची शक्यता आहे, कारण भावंडांकडून तुम्हाला सहकार्य पण मिळणार आहे. प्रवासात धनलाभाचे योग आहेत. तुमचे संवाद कौशल्य सुधारणार आहे, ज्यामुळे तुम्ही महत्त्वाच्या करारांमध्ये यश मिळवाल. मित्रमंडळींसोबत आनंदात वेळ घालवाल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी तुमच्या बोलण्यातलं जे माधुर्य आहे ते इतरांना प्रभावित करणार असेल. बँकेतली शिल्लक वाढेल, बचत वाढेल, जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. डोळ्यांच्या आरोग्याची काळजी मात्र घ्यावी लागेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास वाढवणारी मकर संक्रांत असणार आहे. तुम्ही तुमच्या दिसण्यावर थोडा खर्च कराल, म्हणजे राहणीमानावर थोडा खर्च कराल असं आपण म्हणू शकतो. प्रेम प्रकरणात असाल तुम्ही तर त्यात यश मिळेल. एकंदरीतच मकर राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांत आनंदाचं वातावरण घेऊन येईल. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी मात्र ही संक्रांत खर्च वाढवणारी ठरू शकते. खास करून चैनीच्या वस्तूंवर मोठा खर्च होण्याची शक्यता आहे. पण परदेशाशी संबंधित जर तुमचा काही व्यवसाय असेल तर त्यात मोठा फायदा होऊ शकतो. एकंदर बघता कुंभ राशीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी प्रवासाचे योग या संक्रांतीच्या आसपास आहेत. शांत राहून काम केल्यास तुमचा तणावसुद्धा दूर होणार आहे आणि आध्यात्मिक प्रवासाकडे तुमचा कल असेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी ही मकर संक्रांत वरदान ठरू शकते, कारण तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे, मित्रमैत्रिणींचं सहकार्य तुम्हाला लाभेल, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा मोठ्या गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच ही मकर संक्रांत भरभराटीची जावो, गोड जावो हीच सदिच्छा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.